हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपलं बैलपोळा आहे. बैलपोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. इथं माझे नैवेद्य रेडी झाले. स्वयंपाक दाखवायला काय मला टाईम नाही भेटला. इथे बनवली हे रशी, आमच्या इकडं रशी म्हणतात, इकडं सार किंवा आमटी म्हणतात. इथं पुरणपोळी झाली आहे आणि भजनचं पीठ इथं मी कालवून ठेवलेलं आहे, ते नंतर बनवणार आहे, ते दाखवेलच. आणि हे एवढं रेडी झालेलं आहे. अजून आवरायचं आहे किचन वाटला, पण म्हटलं पहिले आधी देवांचं, नंतर मग बाकी काम. चला
लय भारी दिसतंय पण.
हे बघा आपले देव पुढे घ्या, दाखवा इथे.
मी बोलत नाही त्यांना.
हे बघा असं सजवलं आहे. चला आता यांची पूजा करूया. पूजा तर केलेली आहे मी पहिले, पण आता नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे.
तेव्हा आम्ही काय पाडणार आहे आता? नारळ पाडणार आहे आम्ही.
हे शिंगांमध्ये घालतात हे. अशी टाकायचं त्याच्यात. आणि हा नैवेद्य दोन डिश बसतात की नाही काय माहिती, एकत्र ठेवू का?
बस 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 बस, आता काय कर ते फक्त ते दोन्ही एकत्र ठेव ना. बस, एक इकडे ठेव आणि एक तिकडे.
लावून आलो.
का कोणाला
इथं डिश बसत नाही आहे, त्यामुळे हे कानोले वगैरे करतात.
बाबा मी करणार ना कानुले माझे
थांब.
आणि आता हे नारळ फोडणार आहे.
ते.
चला फोडा.
कुठं
इकडे.
पाणी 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 पाणी.
अरे धर धर धर.
बरोबर बरोबर. हा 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 तुलाच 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 तुला.
मी पिणार आहे.
अरे हलव लवकर, जागेवर आहे तो.
इथे झाले पूजून, आता बाकी नैवेद्य ठेवूया. चला चिव देवाला ठेव हा एक,
हं, जाऊ दे बाहेर बाबा, जाऊ दे बाहेर, त्याला ओके करून घ्या.
हम्म.
देवाला ठेव ना,
बस ना बाबा.
देवाला ठेव,
ते लेकराला दे.
ते व्यवस्थित ठेव दिव्याजवळ. आता प्रिया देवाला ठेवेल, मी सासूबाईंना ठेवते.
माझं
नाही, काय पडलं? बाबा, लय जाड नाही झालं सगळं. कसलं येडं निघालं.
<laughs> हे बघा
हा ये, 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 थोडं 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 थोडं. वाह, इसके लिए वो तीस रुपये वाला रास्ता है. दस वाले का नहीं होता है उतना मजा नहीं आता है. खायला समाधान पण भेटेल.
तिथं खाली चिवला पुसायला कपडा आहे.
बाबा
आपला नैवेद्य ठेवून झाला आहे. आपल्याला बनवायचे भजे. भजे झाले की मग जेवण, कारण आज सोमवारचा उपवास पण शेवटचा सोमवार होता ना, त्यामुळे. तर इथे गॅस चालू करते. मिरचीचे पण बनवायचे थोडेसे. आता बाकी सगळं आवरून घेणार. बा इकडचं आवरलं आहे मी किचन आणि ते पूर्ण पुसून वगैरे.
ते
बजाव.
फक्त आता भांडे घासायचे.
पाण्याची ते पाणी.
सोडा टाकला त्याच्यात थोडासा.
लवकर चला बाबा.
याच्या अगोदर आपल्या चॅनलवर आहे ना पुरणपोळीचा जो व्हिडिओ आहे तर नक्की जाऊन बघा.
शर्ट ठेवला बाबा.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला
बापा जा, दादूला घेऊन जा
चला
क्लिक करा.
बापा.
बाबा, जेवण करायचं आपल्याला. बाबा जेवण करायचं आपल्याला.
किती ठेव बापा
हो करायचं की.
काय नारळ ठेवलं, नेऊन ठेवलं, नेऊन ठेवलं.
काय पडलं?
तर चला आता भजी बनवूया. तिकडे इग्नोर करा कारण सगळं आता तुम्हाला माहिती आहे, पसारा असतोच सण म्हणलं की. तर चला आता भजी बनवूया. छोटे छोटे सोडून घ्यायचे बस.
कसं खोबरं आहे?
कुरडई काढतात का एक दोन?
नको जायची का तुम्हाला? नको ते.
नको.
तुला येऊ का? तुम्ही ठेवू हा.
कुरडईचं लय वावड आहे आम्हाला. कुरडई कशीच चालत नाही.
कुठं?
पुरणपोळी बी बळजबरी करायला लागते आम्हाला.
दिसते. मी ठेवू खोबरं?
काढलं का ते?
हो.
शिवला झाडू मारायला लावते.
तू जा मग. ऐक ना.
हे बघा, आपले तळत आले भजी.
झाडू पण
तुमच्या इकडे झाला कसं नक्की सांगा.
प्रिया, किचनमधून झाडू घे, काय नाही ठेवलं.
लवकर बनवायला लागले होते ना, त्यामुळे लवकर झाला स्वयंपाक.
ऐक ऐक, झाडू नाही म्हटलं.
इथे खाली.
ऐक ना, फक्त हे चालू ना.
हो, दूध.
अर्धा लिटर गाईचा दूध.
हो. हा, कोणत्या आणा गाईचं म्हशीचं. पुरणपोळी बरोबर दूध नव्हतं हे ध्यानातच नाही माझ्या. आता ध्यानात आले हे. व्यवस्थित झाड सगळं,
One to go.
सगळं व्यवस्थित झाड, पाणी खोके मस्त.
Touch to chair. Touch to chair. Good. Touch to the wall. Uh, touch to chair.
ही बघा आमटी किती छान झाली तरी वगैरे. आता ही थोडी गरम करायला ठेवली कारण थंड चांगली नाही लागत भाताबरोबर.
म्हणजे माती करायची.
तर हे बघा आपली भजी रेडी झालेली आहे. तर आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.